तर शरद पवार यांनी हे वक्तव्य करून उद्धव यांच्या स्वप्नांना सुरुंग लावलाय. पवारांच्या वक्तव्यानंतर राणेंचा उद्धव यांना चिमटा.
मुख्य गोष्ट हीच आहे, कोणी मुख्यमंत्री पदासाठी लढत नाहीये. आम्हाला सरकार ह्यासाठी बनवायचंय कारण जी महाराष्ट्र भाजपा आहे त्यांना हद्दपार करायचं. सीट शेअरिंगच्या वेळी खेचताणी होणार, त्याच्यात असं कोणी वाटून घेऊ नका की काहीतरी तुटतंय, कारण खेचताणी झालीच पाहिजे, नाही झाली तर कोणाची ताकद नाही. प्रत्येक सीट ही प्रत्येकाने मागितलीच पाहिजे, मगच आम्ही 288 सीटवर सगळ्यांना मदत करू शकतो.
शरद पवारांनी एक वक्तव्य केलेलं आहे की संख्याबळ जे आहे ते महत्वाचं असणार आहे मुख्यमंत्री पदासाठी, तेव्हाच जे आहे ते ठरेल कुठल्या पक्षाचा मुख्यमंत्री असेल.
हो,
Uddhav Thackeray वारंवार म्हणतात की जाहीर करा चेहरा.
हो, म्हणजे Uddhav Thackeray ची लायकी दाखवून दिलेली आहे अप्रत्यक्षपणे. Uddhav Thackeray जे दिल्लीला गेले म्हणजे नुसतं मुजरा करायचा राहिलेला, बाकी सगळे कार्यक्रम करून आलेले होते मुख्यमंत्री पदासाठी. आता पण ज्या अर्थी पवार साहेबांचे सारखे ज्येष्ठ महाविकास आघाडीच्या नेतृत्वाने अगर अशी भूमिका घेतली तर Uddhav Thackeray चं दुकान मुख्यमंत्री संदर्भात कायमस्वरूपी बंद झालेलं आहे.